AWAZ कसमादेचा. सावधान! संवाद साधताना किंवा मदत करताना सतर्क राहण्याची गरज. पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं महिलेचा पाठलाग करत घरात प्रवेश, घरात घुसून सोन्याची पोत ओरबाडल्याची धक्कादायक घटना. नाशिक शहरातील पंचवटी परिसरात चोरट्यांनी महिला रहिवाशांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आदर्शनगर रामवाडी भागात संध्याकाळी साधारण पाच वाजताच्या सुमारास हा प्रकार घडला. दोन अनोळखी इसमांनी घराजवळ येऊन पत्ता विचारत पाण्याची मागणी केली. महिलेनं सहज विश्वास ठेवून त्यांना पाणी दिल्यानंतर त्यापैकी एकानं थेट तिच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. महिलेच्या तक्रारीवरून पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. नंदिनी नायक असं या पीडित महिलेचं नाव असून त्या आदर्शनगर रामवाडी येथील श्रद्धा पार्क सोसायटीत राहतात. नायक एका खाजगी रुग्णालयात रिसेप्शनिस्ट म्हणून काम करतात. रोजच्या दिनक्रमाप्रमाणे त्या दळणाचा डब्बा घेऊन कामावरून संध्याकाळी घरी परतल्या. घरी आल्यानंतर त्यांनी पिशवी व डबा घरात ठेवले. त्याचवेळी दोन अनोळखी इसम त्यांच्या घराजवळ आले आणि पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं संभाषण सुरू केलं. काही वेळानंतर त्यांनी नायक यांना पाणी मागितले. दयाळूपणानं नायक यांनी घरातून दोन ग्लास पाणी आणून दिले. पाणी पिल्यानंतर अचानक दोघांपैकी एकानं त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न केला. नायक यांनी धाडसानं प्रतिकार केला आणि चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपींनी धक्काबुक्की करत बळजबरीनं मंगळसूत्र हिसकावून घेतले. या झटापटीत मंगळसूत्राचा काही भाग नायक यांच्याकडे राहिला तर उर्वरित भाग आरोपींनी हिसकावून पळ काढला. या प्रकरणी वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकानं तपास सुरू केला आहे.
काय झालं? काय झालं? अहो, पाणी. कोण आहे? अहो, कोण होते? पाणी काय सोडलं तुमच्या तुमच्या काय सोडलं? ते पाहिजे. आणि तुम्ही कोणाला आवाज देत होते? मला.